PUCLचे अध्यक्ष GD Parekh यांना विनंती करते की त्यांनी सगळ्या पाहुण्यांना मंचावर घेऊन यावं आणि PUCLचे आपले पूर्व सचिव ज्येष्ठ कार्यकर्ते अनवर राजन यांनाही. आपल्या नव्या अध्यक्षांचं स्वागत करतायत अनवर राजन. डॉक्टर सुहास पळशीकर, उल्का महाजन, दत्ता देसाई, केशव वाघमारे, कलीम अझीम. पुणे PUCLचे एक सदस्य आणि समतावादी चळवळीतील एक अत्यंत उमदे आणि विचारी कार्यकर्ते दयानंद कनकदंडे यांचं नुकतंच अपघाती निधन झालं. दयानंद हे गेली अनेक वर्ष विविध संस्था संघटनांच्या माध्यमातून चळवळीमध्ये सक्रिय सहभागी होते. तसेच मैत्री या त्यांच्या प्रकाशनातर्फे अनेक सामाजिक विषयांवर उत्तम पुस्तके प्रकाशित करीत होते. राजकीय परिस्थितीची चांगली जाण असलेला कार्यकर्ता, उत्तम संपादक, अनुवादक, वक्ता आणि चळवळीतल्या अनेकांचा जिव्हाळ्याचा मित्र असलेल्या दयानंद यांच्या जाण्याने चळवळीची मोठी हानी झाली आहे. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी 2 मिनिटे स्तब्ध राहून आपण त्यांना आदरांजली वाहूया. सुरुवातीला PUCLची भूमिका मिलिंद चंपानेरकर हे मांडतील.
काय हरकत नाही का, गेले 2 तास मला सतत लोक वजा करून करूनच वागतायत आणि आपल्याला एवढा मोठा अनुभव आहे की गेले 10 वर्ष जनतेला वजा करून सत्ताधारी वागलेले आहेत, त्यामुळे तशी आपल्याला सवय आहे. पण अर्थात ही जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्त्वाची आपल्याला या दृष्टीने आहे की खूप वर्षांनी जनतेने आपलं स्वयंस्फूर्तीने मत दिल्याचं आपल्याला बरंच मोठ्या प्रमाणावर दिसून आलं. म्हणजे मला असं वाटतं की या सभेकरता 2 शब्द रूपकात्मक आहेत. एक आहे दिलासा, दुसरा आहे निश्वास आणि त्याच्यानंतर जे आहे तर आपला निग्रह. तर दिलासा म्हणजे काय की तुम्हाला थोडंसं मी आठवण करून देतो की गेल्या 6 ऑगस्ट रोजी आपण 2023च्या मणिपूरवरती कार्यक्रम केला होता. मणिपूरचं कटिसत्य काय आहे ते, आणि तेव्हा आपण एक सजग नागरिक स्वातंत्र्याचं संघटन म्हणून आपण एक मोठा कार्यक्रम केला होता आणि सरकारला तेव्हाच आपण म्हटलं होतं की मणिपूर जळतंय आणि कोण का करत काही नाहीये, कारण मणिपूरला हिंसाचार सुरू झाला होता तो 3 मेच्या घटनेनंतर झालेला होता. त्यानंतर आपण जवळजवळ जो एक 19 जुलैला एक व्हिडिओ आउट झाल्यानंतर आपण 6 जुलैला 6 ऑगस्टला मिटिंग घेतली होती. आणि गमतीचा भाग बघा की आज जवळजवळ आपल्यानंतर या घटनेनंतर 11 जूनला म्हणजे जवळजवळ 11 महिन्यांनी राष्ट्रसंघांच्या मोहन भागवत यांना जाग आली, अहो मणिपूर जळतंय जरा बघा म्हणून. त्यामुळे मला म्हणायचं की नागरिक समाज नेहमीच कृती आणि विचाराच्या दृष्टीने पुढे आहोत. ते त्यांचं नाटक असो का काही असो, पण आपण नेहमीच जागरूक राहिले आणि नागरिक समाज जेव्हा जेव्हा जागरूक राहिले तेव्हा काही ना काहीतरी गोष्टी घडतात, काहीतरी एक डायनामिझम येतो ह्याच्यामध्ये. आणि त्यामुळे हा एक आपल्याला दिलासा आहे की आपण सजग राहिलेलो आहोत. जरी 10 वर्ष अत्यंत दहशतीचं वातावरण राहिलं, कुठे आपले विचार मांडावे न मांडावे हा सगळ्यांच्या डोक्यात प्रश्न पडत राहिला, पण जो एक भारत जोडोपासून सुरुवात झाली त्या गोष्टीला, तेव्हा लोक थोडे थोडे आपले विचार मांडू लागले. आणि माझ्या मते 1977मध्ये जेव्हा आणीबाणीनंतर ज्या स्वयंस्फूर्तीने लोक बाहेर आले, म्हणजे पक्ष महत्वाचा झाला तो जनता पक्ष आला म्हणून, पण लोकांनी तेव्हा सुद्धा याच तऱ्हेने स्वतःचं मत प्रदर्शन केलं होतं आणि स्वतःहून मत व्यक्त केलं होतं की हे आपल्याला दडपशाही नको आहे. त्यानंतर आज इतक्या वर्षांनी पहिल्यांदा मला असं वाटतं, मी मुळीच 2004चा उल्लेख करणार नाही, 2014चा उल्लेख करणार नाही. ही जी आहे ती एकेका भ्रष्टाचार विरोधी किंवा आणखीन कोणत्या तरी काही इश्यूवर गोष्टी त्या झाल्या होत्या, पण ही एक निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला नागरी समाजाचे ज्या काही चळवळी होत्या त्या आपापसा त्या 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 गटांच्या एक विशिष्ट भागात अशा होत होत्या. पण आज जवळपास आम्ही म्हणजे PUCLचे सभासद कोणत्या ना कोणत्या या नागरिक समाज चळवळीशी निगडीत राहिलेलेच होते आणि त्यामुळे खूप आम्हाला जवळून पाहायला मिळालं की गेल्या ऑगस्टपासूनच सगळ्यांनी आपलं आपलं कार्य सुरू केलं होतं आणि कुठेतरी तो एक 10 वर्ष जे सगळं दबाव सगळा जाणवत होता, तर सगळ्यांना हे वाटत होतं की लोक थोडंसं एक राईट विंगकडे जो कल गेलेला आहे तो आपण आपल्या विचारांनी त्यावर जागृती केली पाहिजे आणि कुठेतरी आपण एक वेगळा बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो निवडणुकीत रिफ्लेक्ट झाला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही विशिष्ट पक्षाचं लोकांनी घेतलं नाही, ज्या काही नागरिक समाज चळवळी याच्यामध्ये होत्या. मी आता ते वाचून तुम्हाला दाखवतो, फक्त एक छोटी प्रस्तावना करतो. तर त्यामुळे समाजगटांनी जे काय हे केलं त्याच्यामुळे जो काही फरक केला तो ॲट्रॅक्ट असतो, पण तरीसुद्धा तो निश्चितच झालेला आहे आणि लोकांना कुठेतरी आपल्या स्वतःचं जाणवलं. आणि मग कशाकरता लोक उभे राहिले होते, कोणत्या विशिष्ट पक्षाकरता असं नाही आणि स्वयंस्फूर्तीने झाले. तर हे कसं झालं? तर संविधान, नागरी स्वातंत्र्य, लोकशाही मूल्य यांच्या रक्षणासाठी आणि दडपशाही विरोधात भूमिका घेऊन अनेक नागरी समाजगट 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सक्रिय राहिले. यंदाच्या या निवडणुकीचे एकंदर निकाल पाहता महाराष्ट्र व इतर काही राज्यात नागरी समाज गटांचे प्रयत्न अंशतः तरी यशस्वी झाल्याचं दिसून आलं. 4 जूनच्या निकालानंतर अनेकांना आता भयभीत वातावरणाचं सावट दूर झालं आणि मोकळा श्वास घेण्यासाठी आपण मुक्त झालो असं वाटून गेलं. सत्ताधारी विरुद्ध जनता असं चित्र कसं आपल्याला दिसून आलं? कोणत्याही विशिष्ट अशा विरोधी पक्षाचा आग्रह न धरता सर्व समाज घटकातील लोकशाही प्रेमी लोक बऱ्याच वर्षांनी एकत्र आले. हे या निवडणुकीचं विशेष वैशिष्ट्य ठरावं. निवडणूक आयोगाच्या संदिग्ध भूमिकेमुळे आणि प्रतिकूल परिस्थितीमुळे विरोधी पक्षांवर अनेक मर्यादा आल्याचं समजून घेऊन कित्येक ठिकाणी लोकांनी संविधान आणि नागरिकांच्या व्यापक प्रश्नांचे महत्त्व लक्षात घेऊन स्वयंस्फूर्तीने व स्वप्रज्ञेने मतदान केलं आणि म्हणूनच या निवडणुकीच्या निमित्ताने बऱ्याच वर्षांनी सत्ताधारी विरुद्ध जनता असं चित्र निर्माण झाल्याचं पाहण्यास मिळालं. त्या दृष्टीने एकंदर लोकसभा लक्षात घेता ही निवडणूक असामान्य ठरली आणि विरोधी जनरेटाही ठळकपणे दिसून आला. आणि आता आपण असा जो निश्वास टाकला होता तरी सुद्धा आता जे काही आपल्याला दिसतंय त्याच्यावरून आपल्याला पुन्हा जागं व्हायला लागेल. आणि एक आपण निश्वास सोडला तरी सुद्धा आता एक वेगळ्या निग्रहाने कुठे कसं जाता येईल किंवा काय याचा विचार करायला लागेल. तर या निवडणुकीत संविधान रक्षण, सांप्रदायिकता विरोध आणि समतेच्या तत्वाचा पुरस्कार असं करत विविध धर्मजातीतील, सांस्कृतिक समूहातील आणि अल्पसंख्याक समुदायातील नागरिकांनी विविध नागरी समाजगट आणि पुरोगामी व डाव्या चळवळींच्या माध्यमातून एकत्र येऊन सक्रिय सहभाग नोंदवला. हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये कोणी एक आपला झेंडा घेऊन आल्याने वेगवेगळ्या समाजगटामध्ये सामील झाले विविध घटकातले लोक. महाराष्ट्रात निवडणुकीच्या 6 महिने आधीपासून भारत जोडो, निर्भय बनो, जवाब दो, नवे पर्याय नवी आव्हाने ते जनसांस्कृतिक चळवळसारखे अनेक नागरी समाजगट आणि त्याचप्रमाणे विविध पुरोगामी विद्यार्थी व युवा संघटना, कामगार संघटना व सांस्कृतिक कार्यकर्ते यांनी जोरदार वृत्ती दर्शवून मतदारांचं प्रबोधन करण्याचे प्रयत्न सातत्याने सुरू ठेवले. एकंदरीत सत्ताधारी महायुतीची लक्षणीय अशी पिछेहाट घडवण्यात या सर्वांचे प्रयत्न कारणी लागले आणि त्यातून लोकसहभागाचं विलक्षण दर्शन घडलं. गेल्या 10 वर्षात सत्ताधारी पक्षाने बहुमताच्या बळावर आणि जनविरोधी गोदी मीडियाच्या सहाय्याने आणि ॲब्यूज ऑफ जे काही वेगवेगळ्या यंत्रणा आहेत, CBI, ED वगैरे, त्याचा गैरवापरासह बहुसंख्याकवादी सत्ता लादू पाहिली. त्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्यापक स्तरावर गळचेपी केली गेली. विरोधी विचार व्यक्त करणं हा जणू गुन्हा ठरू लागला. जनतेला सतत भयभीत वातावरणाच्या सावटाखाली राहून मुस्कटदाबी सहन करावी लागली. त्यामुळे स्वाभाविकच आता अल्पमतात गेलेल्या आणि घटक पक्षांच्या पाठिंब्यावर विसंबून NDA सरकार स्थापन करणाऱ्या पक्षाला पूर्वीसारखी अतीव दडपशाही करता येणं शक्य होणार नाही या विचाराने अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकला खरा. परंतु संसदेचं कार्य सुरू होण्यापूर्वीच काही अनिष्ट अशा घटना घडल्या. उदाहरणार्थ ज्येष्ठ लेखिका अरुंधती रॉय यांच्यावर एका 14 वर्षे जुन्या प्रकरणात लोकशाही विरोधी UAPA कायद्याअंतर्गत कारवाई, NCERTच्या पाठ्यपुस्तकातील अनिष्ट बदल, 5 राज्यात अल्पसंख्याकांना लक्ष्य करणाऱ्या लिंचिंगच्या अर्थात झुंडबळींच्या आणि बुलडोझर नीतीचा हिंस्र अवलंब करणाऱ्या घटना यासारख्या घटनांनी या तिसऱ्या मुदतीतही प्रमुख सत्ताधारी पक्ष आपल्या सामर्थ्याचं दर्शन घडवत राहू शकतो आणि संविधानावरील मळक अजून पूर्ण दूर झालेले नाही असे अनिष्ट संकेत दिसून आले आणि पुन्हा आपल्याला सतर्कतेचा इशारा मिळाला. आणि मग अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपली नवी आव्हानं समाज गटांसमोर कोणते राहू शकतील याची चर्चा करण्यासाठीच आपण एकत्र आलेले आहेत. हे विविध वक्ते आलेले आहेत, विविध चळवळींशी ती निगडीत आहेत किंवा एक विचारवंत म्हणून त्यांनी बरंच योगदान केलेलं आहे याच्यामध्ये. तर त्यांनी कोणत्या प्रश्नांचा साधारण एक आम्ही चौकट तयार केली, पण अर्थात त्यांना स्वातंत्र्य येईल त्या पलीकडे त्यांनी आणखीन कोणते मुद्दे घ्यावे आणि तर ते 4 प्रश्न आम्ही असे केले. संभाव्य अस्थिर राजकीय परिस्थितीत नागरी समाज चळवळींना कोणत्या नव्या आव्हानांना सामोरं जावं लागेल? दुसरा, केवळ राज्यातील येत्या विधानसभा निवडणुकापुरताच विचार करणं पुरेसं ठरेल का? कोणत्या दीर्घकालीन उपायांचा विचार करावा लागेल? दलित, शोषित, वंचित आणि अल्पसंख्याक घटकांचं दडपशाहीपासून रक्षण करण्याच्या दृष्टीने नागरी समाज चळवळींना कोणते विशेष आणि वेगळे प्रयत्न करावे लागतील? नागरी स्वातंत्र्याबाबत सतत जागृत राहून लोकशाही मूल्यांची बूज राखू पाहणाऱ्या नागरी समाज गटांना व लोकचळवळींना आता लाभलेला लोकसहभाग अधिक दृढ करून कशा प्रकारची नवी वाटचाल साध्य होऊ शकते या प्रश्नांच्या अंगाने त्यांनी चर्चा करावी अशी आमची अपेक्षा आहे. ही आमची भूमिका पुरेशा स्पष्टतेने मी मांडली असावी असं मला वाटतं.